नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत माथेरान या ठिकाणी फिरण्यासाठी. तर तिथे जवळजवळ 40 ते 44 पॉईंट्स आहेत फिरण्यासारखे. तर एकदम जबरदस्त पॉईंट आहेत. तर तुम्ही हा पूर्ण व्लॉग बघा.
ट्रेन आली कुठं?
चल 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 चल, घे तिकीट.
नाही आली.
तर मित्रांनो, आता आम्ही विक्रोळी या स्टेशनवरती आहे. इथून आता घाटकोपरला जायचं आहे. आपल्यासोबत दीपाली, रुपाली, हा विक्या, परत कीर्ती आणि हा अश्मित, ह्याला तर बघितलाय तुम्ही आणि या दोघींना पण बघितलाय. हे नवीन आहेत व्लॉगमध्ये.
हाय.
हाय.
बॅग कुठं घे? चढाय भेटत नाही, गर्दी असते.
तर मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे. आता इथून आपल्याला घाटकोपरला जायचं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही ठाणे स्टेशनच्या इथे येऊन पोहोचलोय. आता नेक्स्ट आपल्याला नेरळला जायचं आहे आणि तिथून टॅक्सी करून माथेरानच्या इथे जायचं आहे. तर नाश्ता करत आहे आम्ही, शिरा आणि उपमा. तू काय घेतलं? शिरा, उपमा, पोहे. एकदम कडक नाश्ता आहे. तर मित्रांनो, आता आम्ही ठाण्यातून निघालोय नेरळला जाण्यासाठी. तर आता सध्या लोकलमध्ये आहे, पाहू शकता ही लोकल. तर मित्रांनो, ते मुंब्रा देवीचं मंदिर आहे तिथे वरती. तर आता नेरळ स्टेशनच्या इथे येऊन मी पोचलोय. आपल्याला टॅक्सी पकडून माथेरानला जायचं आहे. तर चला आता जाऊया. तर मित्रांनो, आता टॅक्सी करून आम्ही माथेरानच्या इथे चाललोय. पर पर्सन 100 रुपये. आणि हा गाड लागणार ना इथून जाताना? गाड लागतं का? ठीक आहे. आणि परत आता हॉटेल बुक केलं आहे, 5500 रुपये. आम्ही 6 जण आहे आणि मिस्टेरियस हॉटेल म्हणून आहे. नंतर त्या हॉटेलचं मी तुम्हाला टूर देईल. 6 जण आहे.
20 रुपये, 300चे 30.
मित्रांनो, फायनली माथेरानच्या इथे येऊन मी पोचलो आहे. आणि पर पर्सन 50 रुपये आहे अडल्टचं आणि 2 ते 11 वर्षाच्या मुलांना 25 रुपये तिकीट प्राईस आहे. सो तर स्टार्टिंगला अशा प्रकारे आपल्याला गेट पाहायला भेटणार आहे.
कॅमेरावाल्यासारखं.
तर इथे लिहिले I love Matheran.
एकदम वातावरण थंड आहे, मस्त चिल्ड वातावरण आहे.
सगळे संडे राहून आता मंडेला निघाले.
कोण थांबणार पहिला, कोणाचं करायचं? तुम्ही थांबा तिथं बघू.
हे झोपेतनं उठलेलं दिसायला लागले सगळेजण बघा.
अरे यात चांगले येते कॅमेरा.
चटणी.
इथून माथेरानला जाण्यासाठी ई रिक्षा म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षा आहेत, 35 रुपये पर पर्सन. आणि तुम्ही वाटेल तर घोड्यावरती पण बसून जाऊ शकता. पाहू शकता अशा प्रकारे घोडे आहेत. तर इथे पाहू शकता घोड्यावरती बसून जाण्याचे प्राईस. हे सगळं पॉईंट फिरवण्यासाठी टोटल 7 पॉईंट्स आहेत. अलेक्झांडर, रामबाग, लिटल चौक. इथे पाहू शकता 2300 रुपये पर पर्सन आहे. आणि टोटल हे 14 पॉईंट फिरण्यासाठी 2650 रुपये इथे पाहू शकता. त्यानंतर हे पॉईंट्स पाहू शकता, गारबट, पॅनोरामा 800, 550 सर्व पाहू शकता इथे प्राईस घोड्यावरती बसून जाण्याचे. तर इथे बोर्ड आहे welcome to Matheran central railway. तर हे पाहू शकता टॉय ट्रेनचा रूट.
बड़ा यूट्यूबर बनेगा मिस्टर Vithu vlogs.
नाही रे, Vithu Bhandare vlogs.
ओ Vithu Bhandare vlog. ए छोट्या, ए छोट्या,
बाळा त्या
ए
गायब झाले.
पण काय म्हणलं तुला?
ए हेअरस्टाईल मस्त आहे तुझी भावा.
ए तेरी माका,
हाय हाय ए ए ए
ए वाढू नका, हातात नाही तुझ्याकडे.
हे बघ, बिंदास झोपून सोडल्यामध्ये वाटत
पण
डॉगेश. मित्रांनो इथे खूप सारे माकडं आहेत, तर स्वतःच्या वस्तूची काळजी घ्या. असं झपकन येऊन हिसकावून हिसकावून घेऊन जातात. अशा रीतीने आमचा पचका झालेला आहे. टॉय ट्रेनच्या जागी मालगाडी आलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता टॉय ट्रेन आलेली आहे आपली.
वाव, काय मस्त व्ह्यू दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अप्रतिम नाद घोळा. हे अजून पॉइंट नाही ते, फक्त हे डोंगर आहे. पॉइंट ह्याच्यापेक्षा जबरदस्त असणार.
तुझी स्वतःची लाईन काय तर बनवू, तुझी स्वतःची लाईन काय तर बनवू नका.
हां, स्वतःची लाईन. मेन माथेरान ह्या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. पाहू शकता आजूबाजूला अशा प्रकारे दुकान आहेत आणि ते समोर पाहू शकता हे आहे लास्टचं टॉय ट्रेनचं स्टेशन माथेरानचं. आईला तर पाहू शकता टॉय ट्रेन थांबलेलं आहे इथे. मित्रांनो फायनली रेझॉर्टला पोहोचलोय. पाहू शकता हे मिस्ट्री रेझॉर्ट माथेरान. तर चला आतमध्ये जाऊया, रेझॉर्ट कसा आहे पाहूया. तर असा किंग साईड बेड आहे, एक TV आहे, इथे आरसा आहे आणि तिथे कबाड आहे.
म्हणजे बॅगा एका कोपऱ्याला कुठल्या तर त्या कोपऱ्याला बॅगा.
कबाडमध्ये काय आहे? बाथरूम पाहूया कसं आहे. तर अशा प्रकारे बाथरूम आहे आणि इथे टब आहे, नॉर्मल आहे. मित्रांनो हे मिस्टेरियस हॉटेल म्हणजे रेझॉर्टचं 5500 रुपये प्राईस आहे, म्हणजे बार्गेनिंग करून घेतले. जेव्हा विकेंड असेल तेव्हा महाग असणार आणि इन्क्लुडिंग जेवण पण आहे इथे. तर चला आता जेवायला बोलवत आहेत, जाऊया आणि जेवण काय काय बघूया. नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही भेटणार आहे इथे या हॉटेलमध्ये.
और कुछ लगता है तो बोलो, चिकन वगैरह कुछ भी लगेगा तो
ठीक आहे, ओके.
चिकन वगैरे पाहिजे असेल तर सांग.
हां, आम्ही सांगणारच. आम्ही सांगितलं म्हणून ते आणलं, म्हणून आम्ही सांगणार. तू पण सांग, पनीर पण सांग, बिंदास खा.
मित्रांनो फायनली आता फर्स्ट पॉईंट कोणता जायचा तो अजून ठरवला नाही, तर पुढे जाऊन पाहूया आपण कोणता पॉईंट फिरायला जाणार आहे. तर आत्ता आम्ही रेझॉर्टच्या बाहेर पडलो आहे आणि आता 5:45 वाजलेत. I think फक्त एकच पॉईंट आपल्याला पाहायला भेटणार आहे आज. आणि नेक्स्ट डे सकाळी 7 वाजता आम्ही सुरुवात करणार आहे फिरण्यासाठी.
तर इथे पाहू शकता पॅनोरामा पॉईंट, इको पॉईंट, परत Charlotte lake point, honeymoon point, Louisa point, sunset point, Alexander point, Rambagh point, little point, Chowk point, one tree hill point आणि बेलडेव पॉईंट असे टोटल पॉईंट्स आहेत. तर चला आता आपण फर्स्ट पॉईंट कोणता जाऊया, जवळ कोणता पॉईंट आहे? तर सर्वात आधी आपण khandala पॉईंटला जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपण येऊन पोचलो आहे khandala पॉईंटच्या इथे आणि काय नजारा आहे, एकदम जबरदस्त. हे हो रे बाजूला.
तुला बस कुठं बसलाय बोलायला फोनवर.
काय मस्त आहे रे बाबा.
कारण मी अंधार येतो, तो इकडून गेला का काय काम आहे?
ओ भाईसाब.
तिकडून पण आहे ना.
विकास, कसं वाटलं तुला हे पॉईंट बघून? विकास, हां
मला माहित आहे दादा.
नाही तुला वाटलं कसं माहिती आहे ना तुला, सांग मला.
जरा पण.
हां Okay okay okay.
okay okay.
मला तर हा पॉईंट बघून एकदम जबरदस्त वाटलेला आहे, कारण मी पहिल्यांदा बघतोय. हा एक 3-4 वेळा बघितला आहे पॉईंट, त्यामुळे त्याला असं ओके ओके वाटतंय. तर मित्रांनो इथे आता अलेक्झांडर पॉईंट आहे अर्धा किलोमीटर अंतरावरती. आता फक्त आम्ही अलेक्झांडर पॉईंट करणार आहे, कारण आता रात्रीचे 6:30 वाजले, म्हणजे संध्याकाळचे 6:30 वाजलेत, तर जास्त काही दिसणार नाही, तरीही चाललो आहे. तर चला पाहूया काय दिसतंय का नजारा वगैरे. हे खाली बघा मित्रांनो, पाहू शकता आम्ही अलेक्झांडर पॉईंटला चाललो आहे आणि 6:30 वाजलेत, पूर्ण अंधार आहे.
वहिनी वहिनी एक मिनिट बोलू दे.
आणि ए शांत राहा, शांत राहा सगळे, घाबरू नका, मी आहे.
भिवू नका.
ए थांब, तिथे खुल्ला आहे.
सगळ्यांची फाटून हातात आलेले. संपला रे रोड, इथेच आला वाटतं अलेक्झांडर पॉईंट. तर सगळ्यांची फाटून हातात आलेले आहे, त्यामुळे मी आहे तोपर्यंत त्यांना काही भीती नाही. मी एकदा हॉटेलमध्ये जाऊन बसलो ना पळत पळत, शिवून घे शिवून घे, पण जायचं आहे मला, काही दिसत नाही समोर.
लाईट चालू आहे, लाईट चालू आहे तेवढं तिथे समोर.
थांब रे, कुठं तर खाली जायचो मी. कुठे? मित्रांनो 6:30 वाजलेत, एवढी मला भीती वाटत आहे तरी पण मी चाललो आहे. आणि पाहू शकता किती खतरनाक रोड आहे, आम्ही पूर्ण जंगलातून चाललो आहे अलेक्झांडर पॉईंट पाहण्यासाठी. पाहू शकता समोर कोणतरी दिसतंय रे, काळं काळं, हे बघ हे बघ.
पाय फिरून डायरेक्ट खाली.
हां मित्रांनो एवढी भीती वाटत आहे, त्यामुळे आम्ही हनुमान चालीसा लावून पुढे चाललो आहे.
बघूया आता आपण.
पाहू शकता हनुमान चालीसा चालू आहे आणि खूपच खतरनाक रोड आहे. तर मित्रांनो इकडे अलेक्झांडर पॉईंट आहे 5 मिनिटावरती. रात्री चाललंय, काय दिसणार आहे आपल्याला? अलेक्झांडर पण दिसणार नाही, पॉईंट पण नाही दिसणार. आता पाहायला भेटतं की नाही ते पाहूया.
अंधारात नवीन नजारा.
अंधारात नवीन नजारा.
हा अरे काय लोकेशन बघ,
मित्रांनो पाहू शकता काय जबरदस्त दिसत आहे लोकेशन, नजारा काय जबरदस्त दिसत आहे, पाहू शकता लाइटिंग वगैरे.
रिस्क घेऊन एवढं आपण आलोय अलेक्झांडर. अरे माझं गाणं ऐकायला आलंय माझं.
तर मित्रांनो सगळे घाबरत होते, तर संरक्षणासाठी आपल्याला हा डॉगेश बाय आलेला आहे.
आपल्या संरक्षणाला हा मित्र आलाय. मी आलोय. काहीतरी खिलूया हा बाळ, तुला आम्ही काहीतरी खिलवणार, टेन्शन घेऊ नको.
हां खिलवूया, कारण निकेचे फाटून गळ्यात आलेले, तुला खिलवणार.
मी आलोय संरक्षणाला.
<laughs>
ए नाही.
हे ही की इथं इडी बिडी आहे काय?
तू डार्लिंग ये बाळ, ये
ए कुत्ता इकडे तू.
ये कुत्तू डार्लिंग पण येणार, थांब टेन्शन घेऊ नको.
मित्रांनो फायनल अलेक्झांडर पॉईंटच्या इथे येऊन मी पोचलेलो आहे, पाहू शकता.
मॅडम थांब, ती सिरीज कॉपी देतो.
3 बॅटरी आहेत की माझीच बॅटरी कशाला पाहिजे तुला?
तुला नाही याला सांगायला.
हां तर मित्रांनो पाहू शकता अलेक्झांडर पॉईंट.
आला आपला
काय पाहणार तुम्ही भेंडी, काय दिसत नाही, मला दिसत नाही, तुम्हाला कुठून दिसणार?
ते काय असं बोलतोस रे तू?
तर मित्रांनो अलेक्झांडर पॉईंट पाहून आम्ही आता चाललो आहे परत. रात्रीचे 8 वाजलेत आणि आम्हाला कोणाला भीती वाटत नाही, पण ही छोटीशी पोरगी आहे, तिला खूपच भीती वाटत आहे, दिसत नाही एवढी घाबरल्या.
रांडाचा ती दिसायला पण एवढी घाबरली.
कारण तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त अंधारा दिसत आहे.
अंधार पण कधी जबरदस्त असतो.
हे बघा अंधारात काय दिसत नाही, तिकडे पूर्ण दरे आहे.
पुढे गेल्यावर पैसे लागते. आपल्या गावाला माहिती आहे तुला, एक ठिकाण आहे असं वडाचं झाड आहे, तिथं ना काहीतरी हाय असं बोलतात, निगेटिव्ह एनर्जी वगैरे. हा अरे यार टेन्शन. काय झालं ग, असे काय करायला लागलेस? मी नाही बघणार तुझ्याकडे, मी नाही बघणार.
तर मित्रांनो 9 वाजलेत आणि इथे रिसॉर्टमध्ये म्हणजे मिस्ट्री रिसॉर्टमध्ये एक मॅजिक शो आहे, तोच बघण्यासाठी चाललो आहे. तर चला बघूया तो मॅजिक शो कसा आहे. इथे पाहू शकता समोर तिथे मॅजिक शो चालू आहे.
लड्डू पकड़ो आपके हाथ में, हाथ को उछालो सामने, खाना नहीं मैडम को खिलाना है। चेक करो सर, लड्डू में क्या लगता है आपको? कोई स्प्रिंग है, स्पंज है, रबर है, मशीन है या जस्ट ओनली कॉटन है? सर जासूस आदमी दिखते हैं। बोलो सर, मोजा बीली ठाटू इने ठानो.
मोजा बिली
हाँ बोलो. नहीं नहीं, गिली डांडू नहीं मैडम. सर मैडम गिली डांडू बोलते हैं. ये स्वाहिली अफ्रीकन लैंग्वेज है. कोई बात नहीं अस्मित साहब, लड्डू है उस पे थोड़ा प्यार से बोलो साहब, पू पू. सर आपके मैडम आए हैं? नहीं है मैडम जी. मैडम रहते तो सुनते कितना सुरीला पूपू किया है. अच्छा, इसलिए कड़क पूपू आया है. बरोबर सर, सिर्फ कपड़ा है. Thank you, please दीजिए बेटी है मैडम आप 2 एंड 3. हाँ ये देखो सर, जोरदार तालियां माधुरी बहन के लिए. सर सिस्टर किस चीज का है? ये देखो सर, नॉर्मल रिंग है, लेकिन ये रिंग का शो मेरे हाथ से नहीं दिखाऊंगा सर. आप कहेंगे जो निकालते ना सर, होशियार आदमी दिखते हैं, उनके हाथ से शो दिखाएंगे. आइए आइए सर, यहाँ पे विठल साहब, सही बताओ आप कहाँ से आए? आप कर्नाटक से आए? मैडम कर्नाटक से आए सर?
Yes yes.
नहीं नहीं सर, सही बताओ, छोटे छोटे बच्चे आपको देखते हैं. मैं बताऊं कहाँ से आए, नाराज तो नहीं होंगे? ये विठल साहब वहां से उठ के इधर आए,
<laughs> बराबर.
बरोबर ना मैडम? तुमच्या समोर होता तो कर्नाटक से. टाइट पकड़ो यहाँ पे रिंग, छोड़ना नहीं यहाँ पे, टाइट पकड़ो सेट. हा दोन बोट मध्ये धरा साहेब, सोडायचं नाही. टाइट, तेच रिंग आहे, बरोबर आहे ना? मग धरा दोन बोट मध्ये, दूसरा हाथ इधर लगाओ आपका. ओ सर को फोन भी आ गया है, ऐसे में बहुत डेंजर शो चालू है.
इम्पॉर्टंट.
हाँ जरा साहेब एक बोट, दूसरा लास्ट होता सर, तगले माफी समज
ये.
आखिरी.